नमस्कार, माझे नाव स्वराज Ravindra Davane, इयत्ता चौथीचा विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा कोर्टी. माझ्या भाषणाचा विषय आहे माझे बाबा. जिंकला नसला तरी हरलं नाही पण, जिंकला नसला तरी हरलं नाही पण, लड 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 म्हणताय माझं मन, लड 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 म्हणताय माझं मन. होत नाही सिकंदर कोणी येथे एकदा जिंकल्याने, अरे होत नाही सिकंदर कोणी येथे एकदा जिंकल्याने, आणि झाला नाही फकीर कोणी येथे एकदा हारल्याने, आणि झाला नाही फकीर कोणी येथे एकदा हारल्याने. मरणार आहे मी पण, मरणार आहे मी पण, ठेवणार नाही ऊन, ठेवणार नाही ऊन. लड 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 म्हणताय माझं मन, लड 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 म्हणताय माझं मन. अशी कविता म्हणून सदैव मला प्रेरणा देत राहिले माझे वडील, माझा पप्पा, माझा बाप जो समोर बसलेला आहे प्राध्यापक रवींद्र नारायण दवणे. प्राध्यापक पदवी मोठे बर का, पण गेले बारा वर्ष मायबाप सरकारच्या कृपेने बिना वेतन मुलांना ज्ञानदान करण्याचे काम करत आहेत. असं म्हणतात ना, बारा वर्ष तपश्चर्या केल्यानंतर देव सुद्धा पावतो, पण हे मायबाप सरकार मात्र अजून सुद्धा पावलेलं नाही. आज प्रसार माध्यमिके खूप वाढलेले आहेत, पण माझ्या वडिलांसारख्या अनेक शिक्षकांचा वनवास मांडायला मात्र एकालाही वेळ नाही. म्हणून मीच ठरवलं आपणच ही व्यथा मांडावी. अरे दिवसभर काम केल्यानंतर मजुराला सुद्धा पैसे मिळतात. अरे दिवसभर काम केल्यानंतर मजुराला सुद्धा पैसे मिळतात. एक दिवस त्याला पैसे देऊ नका, दुसऱ्या दिवशी तो कामाला सुद्धा येणार नाही. आणि तथाच तब्बल बारा वर्ष हाडाची काड आणि रक्ताचं पाणी करून दररोज पन्नास किलोमीटरचा प्रवास करून जगातील दान, सर्वोच्च ज्ञानदान करणाऱ्या माझ्या बापाचा मला अभिमान आहे, हे मी छाती ठोकपणे सांगतो. कारण असं असताना देखील त्यांनी परिस्थितीचं भांडवल केलं नाही, तर परिस्थितीलाच भांडवल बनवले. कारण झेप घेणारा झोप घेऊ शकत नाही, कारण झेप घेणारा झोप घेऊ शकत नाही आणि झोप घेणारा झेप घेऊ शकत नाही. पगार नाही पण घर तर चालवायचे. अरे पगार नाही पण घर तर चालवायचे, मग काय करायचं? ते रडत बसले नाहीत. त्यांनी मिळालेल्या ज्ञानाची शिदोरी पाठीशी घेऊन त्यांनी व्याख्यान द्यायला सुरुवात केली. पण यात एक गोष्ट मला सांगायची वाटते. चार चाकी गाडीमधून आलेल्या मानधन असतं. दहा हजार, वीस हजार आणि टू व्हीलरवर आलेल्या व्याख्यात्याला मानधन असतं. पाचशे रुपये, हजार रुपये, जास्तीत जास्त दोन हजार रुपये मिळतात. पण या सर्व महापुरुषांवर व्याख्यान देणारा करमाळा तालुक्यातील एकमेव व्याख्याता म्हणून त्यांची ओळख आहे, याचा मला गर्व आहे. व्याख्याता, सूत्रसंचालक, कवी, हास्य कलाकार, कथाकथन, गायक अशा अनेक क्षेत्रात त्यांनी प्रगती केली व पगार नसतानाही आम्हाला घर चालवून, आम्हालाही चांगलं शिक्षण देऊन आम्हाला उत्तम वक्ता बनवायचा प्रयत्न करत आहेत. तसेच त्यांच्या शाळेत त्यांनी अनेक विद्यार्थी घडवले आहेत. सांगायला खूप गोष्टी आहेत, पण पाच मिनिटात किती सांगणार? सांगायला खूप गोष्टी आहेत, पण पाच मिनिटात किती सांगणार? पण एक गोष्ट निश्चित आहे, पण एक गोष्ट निश्चित आहे, विना अनुदानित शिक्ष शिक्षकाची पत्नी, विना अनुदानित शिक्षकाची पत्नी लंकेची पार्वती असते. सगळ्यांच्या मारून तिला जगावं लागतं, सगळ्यांच्या मारून जगावं लागतं. फक्त अभिमान एकाच गोष्टीचा असतं की माझा नवरा शिक्षक आहे, नाहीतर सारी हारच हार आहे, अरे नाहीतर सारी हारच हार आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे, पण एक गोष्ट निश्चित आहे, जरी माझ्या वडिलांच्या नशिबात हार असली, जरी माझ्या वडिलांच्या नशिबात हार असली तरी त्याबद्दल मी एक सांगतो, तरी त्याबद्दल मी एक सांगतो, बार बार जीतने वाले के हैंड लाश बनते हैं, बार बार जीतने वाले के हैंड लाश बनते हैं, पर बार बार हार के जो जीतता है तो उसका इतिहास बनता है, तो उसका इतिहास बनता है. माझ्या वडिलांची शर्यत अजून संपली नाही, कारण ते अजून जिंकले नाहीत. कारण धन्यवाद.